स्टेट बोर्डच्या पीडीएफ कशा डाऊनलोड करायच्या हे आपण बघणार आहोत. ई बालभारती वेबसाईट टाईप करून घ्यायची आहे. ती वेबसाईट आपण सर्च केली की इथे ई बुक लायब्ररी दिसतंय, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. इकडच्या कोपऱ्यामध्ये वरच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला दिसतंय क्लासेस, मीडियम आणि सब्जेक्ट. याच्यामध्ये आपण क्लास, मीडियम आणि सब्जेक्ट आता सिलेक्ट करूयात. समजा आपण सुरुवातीला सहावीचं मराठी भाषेतलं इतिहासाचं पुस्तक घेणार आहोत, मराठी आणि खाली हिस्ट्री. आता जेव्हा आपण हे सिलेक्ट करतोय तेव्हा इकडे ऑटोमॅटिकली सहावीचं मराठी भाषेतलं इतिहासाचं पुस्तक आपल्याला दिसतंय. याच्या डाउनलोडवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्या फाईलमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये ही पीडीएफ आता डाउनलोड झालेली असेल. मी स्टेट बोर्डचा जो व्हिडिओ घेतला होता तो व्हिडिओ तुम्ही पहा, कोणत्या विषयाचे कोणत्या इयत्तेचे पुस्तक आपल्याला वाचायचे आहेत ते त्या व्हिडिओमधून क्लिअर होईल. आणि मी आता लवकरच स्टेट बोर्डची सुद्धा सिरीज घेऊन येते, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सगळे नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.